आता
वरती शुभ संध्या. कमेंट करा रे बाबा. वास तरी थोडा उशीर झाला पाऊस पाण्या पावसामुळे. पाऊस चालू आता खूप, नेटवर्क नव्हतं, आवाज नसता आला.
आघाड लाईव्ह चॅट शेअर कॅमेरा सुरू कर. सम थेट बे 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट या सर्वांनी लाईव्ह वरती. थोडा वेळच घेणार मी, 10-15 मिनिटं, काही नाही मग. जिंदगी मौत न बन जाए, संभालो यारो रे बारिश बन जाए, रिमझिम बारिश में बूंदे जब कम पड़ जाए सांसें.
1 मिनिट 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. झाला का सर्वांचा चहा पाणी? पाऊस तर आहेच भो. आणि असं असेल तुम्ही पावसामध्ये पकोडे खाल्ले असेल, गरम गरम चाय पकोडे.
आघाड लाय चॅट पर्याय नेट पुढील मायक्रोफोन पुढील कॅम मागील मायक्रो कॅमे शॉ आणि सम थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
चाय पकोडे म्हणतात तिकडं पुण्यामध्ये, तिकडं मुंबईला. या सर्वांनी लाईव्ह वरती भावांनो, पटापट पटापट छान छान कमेंट करा. वाट बघतो तुमच्या सर्वांच्या कमेंटची.
1 मिनिट 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. गुगल मावशी आपली कमेंट वाचून दाखवते, तर तुम्ही कमेंट करा. बघा कसं तुमचं नाव सांगती, ह्यो दादा आलेला आहे, ही ताई आलेली आहे. तर म्हणून म्हणतो भावांनो, या सर्वांनी गुगल मावशीशी बोलायला.
आघाड लाय चॅट पर्याय नेट शे मा मा कॅम रिटच सुरू करा बटन.
जा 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 जा.
सक्रिय करण्यासाठी double tap.
Sir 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 sir.
Short तयार करा बटन.
बरं बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही नाही.
आणखी सब थेट 2 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
चला भाऊ, कमेंट करा पटापट, लाईक करा लाईव्हला आणि सबस्क्राईब करा परत चॅनलला.
2 मिनिट 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
आपली गुगल मावशी बघा कशी नाव सांगते आपली असिस्टंट बाई, म्हणून म्हणतो कमेंट करा.
3 15 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. शिशीवरती 15 लोक आहे. स्क्रीनला डबल टच करून कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावड्यांनो.
ला ला ला. कलगीच्या टोकावर ताणलाय तो, धावतोय करामत इवलासा, कशी नजर ठेवणार वरी, खेळ डोंबरी करी, कशी कसरत धावतोय न्यारी, खेळ डोंबरी करी. घडीत आभाळ खेळीत रे, पोटभर भाकर पोटाला, फुल डोंगरचाय फुललाय वरी, कशी कसरत धावतोय.
लाईव्ह चॅट पर्याय नि शे मा मा कॅप री शॉ आणि स थेट पाच आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. आता एक लाईक आलेली सध्या भाऊ, तर पाच लोक ICC वरती. भावांनो, जाऊ नका. आपली मावशीबाई थोडी कमेंट वाचताय, तुम्ही बोला मावशीबाईशी. जी मावशीबाई कमेंट वाचल आमची, तर तेच मी तुमच्या समोर कमेंट वाचणार. तर म्हणून म्हणतो भावांनो, आपला इंट्रोडक्शन द्यावं.
आघाड लाईव्ह चॅट पर्याय नि श मा मा कॅप री शॉ आ थेट चार पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
गडीत सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा. स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. घडीत आभाळ घडीत धरती पोटभर भाकर.
पाच पाच आता पाहत आहेत दोन लाईक. पाच थेट स आणि शॉ री कॅप मा मा श नि चॅट श लाईव्ह आघाडीचे चाहते लाईव्ह चॅट श चॅट पर्याय button bottom chat filter bottom chat निवडले आहे. निवडलं यूट्यूब चॅट श लाईव्ह आघाडीचे चाहते बट लाईव्ह चॅट पर्याय नि श मा मा कॅ री शॉ आणि सब थेट पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. काय कोणी मित्रमंडळी रुसले काय बाबा हो? बोला बोला कोणीतरी. शाळेला निघताना पाऊस त्याची गंमत काय.
आघाडी लाईव्ह श प्रीती चौहान काली जादू झारी का?
अरे मग अरे भाऊ, काळी जादू लय भारी झाली भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय ग ताई, तुला लय मस्ती करा वाटते खरंच आहे ताई. लोक असतील ग ताई.
हे चॅट पर्याय प्रीती चौहान काली जादू झारी का बटन.
लाईक करून घे बाबा, ता तरी काळी जादू निघून जाईल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि सबस्क्राईब करून घे बाबा चॅनलला, तावा माझी काळी जादू दूर होऊन जाईल बाबा. <laughs>
हे चॅट पर्याय निर्मा शे मा कॅ री श आ थेट स 28 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो. शिशीवरती असलेले मंडळींना विनंती आहे, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
थेट आ शॉ री कॅ म मा नि चॅट हे प्रीती चौहान कोण मुट्टे यद्धा आवाज कुठून येतोय बटन.
अगं ए ताई, पाऊस पडतोय तो आणि छतची धार येते, छतवरच धार येते, पाऊस चालू आहे आमच्याकडे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय ग ताई, काय बोलती?
हे चॅट पर्याय निर श म मा कॅ री शॉ आ स थेट 15 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. 15 लोक आहे शिशीवरती. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.
थेट I श री कॅ म श नि चॅट हे प्रीती चौहान कसली टाळी वेगळीच धरवटे बटन.
अगं ती लहान झालेली आहे ना मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गच्चीची लहान धार झालेली आहे ना ग, ते पाऊस कमी झाला ना.
हे चॅट पर निर्माण श मा री श आय थेट 11 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा. 11 लोक आहे शिशीवरती. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा. अरे जाऊ नका रे भावांनो, नाराज नका होऊ. फक्त एकटी ती प्रीती दिदीच कमेंट करते, तुम्ही पण कमेंट करा.
8 थेट I श री म मा श चॅट हे प्रीती चौहान एम एच अटल यद्धा कोण मुट्टे एक टॅस बटन.
ए नाही ग बाई, एवढं असं नको बोलू.
हे बटन प्रीती चौहान कसली हे प्रीती हे गब्बर बॅक नमस्कार दादा बटन.
नमस्कार गब्बर भाऊ. ऐ ग बाई, असं नको बोलू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईव्ह वरती तुझंच खराब म्हणतील मग तुला. ते मस्ती तात्पुरती बस झाली.
2 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काय म्हणता गब्बर भाऊ, पाऊस कस काय झालं? ह्यो गब्बर भाऊ आलेला आहे बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दिग्विजय पाटीलला त्याने किडनॅप केलेलं होतं घरामध्ये, त्यामुळे म्हणतो गब्बर शिपंगा नको घेऊ बरं. <laughs>
निर्म शे मा मा कॅ री श आ स थेट 8 5 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो जास्तीत जास्त असेल तर. काय म्हणता गब्बर भाऊ, पाऊस आहे का तुमच्याकडं?
9 थेट आय श री मा मा श नि चॅट हे गब्बर बॅक दादा तुला कस माहित फिल्म बटन.
मग मी सगळे फिल्म ऐकतो रे भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता तुला काय सांगितलं रे भाऊ, त्याच्यामध्ये ना सुमन तलवारचा असली आवाज नाहीये, ओरिजिनल आवाज नाहीये. त्याला ते हे आवाज दिलेले आहे मयूर व्यासनी हिंदीमधून. तुला वाटतं का सुमन तलवारचा असली आवाज आहे म्हणून? नाही नाही, जो दिग्विजय पाटीलचा रोल करेल का त्यांना, दिग्विजय दिग्विजय पाटील एक ब्रँड आहे. तो असा म्हणते का?
तर त्याला आवाज मयूर व्यासने दिलेला आहे.
हे प्रीती चौहान, आम्हाला बट्टे दादा एका हातात मोबाईल HENI दुसरं हात बटन.
दुसरा हातात काय आपल्या?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काहीच नाही, आपल्या हातात तरी कमाय.
2 चॅट पर्याय शेअर करा बटन.
तर त्याला मयूर व्यासने डबिंग केलेलं आहे.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
Suman तलवार तो साऊथ ऍक्टर आहे.
मा मा कॅम मा शे चॅट प्रीती चौहान, दुसऱ्या हात धार बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दुसऱ्याच हातात आहे ना मग माया.
चॅट शेअर मा मा कॅ री शॉ आ थेट 4 आता पाहत आहेत, 5 लाईक थेट आणि शॉ री मा शे नि चॅट ती अजय माने हाय बटन.
हाय माने साहेब, बीड काय म्हणतात माने साहेब, खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे गब्बर बॅक दादा तुझा नादकुळा बटन.
हो दादा.
2 प्रीती चौहान गब्बर बॅक समज यूट्यूब हे अजय 3 अजय माने चहा घेतला का बटन.
हो भाऊ.
3 अजय माने काय चाललं या बटन.
काही नाही भाऊ, तुमच्याकडे पाऊस आहे का तिकडे?
डबल टॅप. 3 हर्षिता, दिलीप दादा नमस्कार.
नमस्कार हर्षिता ताई, खूप खूप स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती. काय म्हणते हर्षिता ताई?
प्रीती चौहान, असा बट्टे एक हातात मोबाईल झाले एनआय दुसऱ्या हातात धर बाहटे बटन.
मग अगं ते पावसाचं आहे पूर्ण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 हर्षिता, चहा झाला का दादा बटन.
हो ताई, चहा झाला ना.
जगदीश डोकर, ओम साई राम.
ओम साईराम जगदीश दादा, खूप खूप स्वागत आहे.
अजय माने, भरपूर पाऊस आहे बटन.
हो का?
3 हर्षिता, पाऊस आहे का दादा?
हो ना, त्याचा व्हिडिओ नाही टाकेल का मी? एक शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितला नाही सर्वांनी?
3 अजय माने, तुमच्याकडे आहे का पाऊस?
हो दादा.
चॅट शेअर
त्याचा शॉर्ट व्हिडिओ बघितला नाही काय तुम्ही?
थेट 11 मिनिट 7 आता पाहत आहेत, 7 लाईक.
सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
रीड शेअर चॅट गीता नियंत्रक फेस ब्लू स्माइल.
हॅलो.
2 बट प्रीती चौहान, एक हातात फोन एनआय दुसऱ्या हातात कहिटारी बेगलाच पकडले जी धर सोडते बटन.
अरे ते
तुम्ही थेट आहात. मागील मायक कॅम आणि री कॅम मा गीता नियंत्रक लिकार सब के आर.
Okay okay.
Jagdish कर 7 नंबर मटाडन.
धन्यवाद दादा.
गीता नियंत्रक हर्षिता आयस पर्पल 3 हर्षिता, दिलीप दादा खडूस येतो का बटन.
हर्षिता राठे. नाही नाही, कोणी चटणी बाबा, सगळे चांगलेच आहे.
गीता नियंत्रक लिक बटन.
ओके ओके, काय झालं बाबा?
जगदीश डोकर 7 नंबर मटाड.
धन्यवाद.
गीता नियंत्रक लिक गीता नियंत्रक जगदीश दादा.
जगदीश दादा नमस्कार.
गीता नियंत्रक प्रीती हाय बटन.
प्रीती हाय.
चॅट पर निर शेअर मा माय कॅम रीड कॅम मा शेअर निर चॅट. 3 हर्षिता, श्री दादा येतो का बटन.
नाही ना, आता नाही येत, काही कामात असेल आता.
Double tap.
काही कामात गिमात असेल कंपनीमध्ये.
3. गीता नियंत्रक लिटकारा
लाईक करा सर्वांनी.
चॅट नि शेअर कॅ री आ स थेट ते 5 आता पाहत आहेत 8 लाईक ते
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावानो.
गीता नियंत्रक face orange dress.
Thank you.
Chat Gita नियंत्रक कम करा बटन.
हो.
गीता नियंत्रक लिटकारा गीता गीता हर्षिता सीमाताई बटन.
नाही नाही, ते कोणीच येत नाही आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तू आली बाबा खरंच.
3. गीता नियंत्रक जालिका चहा बटन.
हो मग पावसाचा व्हिडिओ बघितला नाही का?
सक्रिय करण्यास जगदीश डोकर श्री स्वामी समर्थ गीता टीव्ही बटन.
तर श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ.
सक्रिय कर 2. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ला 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 ला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप निर चॅट गीता नियंत्रक पाऊस कॅस मी बी जी हिटल शॉर्ट व्हिडिओ KHUP पाऊजे H E टमचा KD गीता नियंत्रक जगदीश दादा बटन.
हो. जगदीश दादा. गीता त्याच्यामध्ये आता काय सांगा ब त्याची मर्जी.
हर्षिता का नाही येत कोणच बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आली त्याची मर्जी, नाही आली त्याची मर्जी.
चॅट निर शेअर माय कॅम री श आठ थेट चौ 7 आता पाहत आहेत 8 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. फक्त 5-10 मिनिटाच लाईव्ह येणार मी, मग 7 वाजता संध्याकाळी 7-8ला.
चौ थेट स आठ री कॅ मा मा शे चॅट गीता नियंत्रक पाऊस KHUPAHE ना टमचकते गीता नियंत्रक व्हिडिओ बी व्हायटल मी बटन.
हे पावसामुळे नाही घेऊ शकलो मी. हो. हो.
हर्षिता सागर दादा पण नाही येत का बटन.
तो येतो, येतो ना.
सक्रिय चॅट पर्याय नि शेअर नि गीता नियंत्रक सागर CC असाल स्माइल चॅट नि शेअर मा मा कॅम री श आणि थेट चौ 3 आता पाहत आहेत 8 लाईक.
हो मग भाऊ. 4-5 मिनिटच घेतो का दीदी थोडं लाईव्ह हा.
6 आता पाहत आहेत 8 लाईक प थेट आणि श री मा शे नि चॅट गीता नियंत्रक लिटकार सार्व बटन सूचीमध्ये आहे.
लाईक करा सर्वांनी.
हर्षिता सागर दादा CC वर अजगर आहे खाली एक बटन.
सागर दादा शिशीवर अजगर आहे खाली ये.
सक्रिय करण्यासाठी गीता नियंत्रक face blue white eyes.
Thank you.
Gita नियंत्रक face blue smiling face blue Smile chat पर नि गीता नियंत्रक अजगर face blue smiling फेस Smiling face blue smiling button सूचीमध्ये आहे 50 आयटम.
Thank you, thank you. मग अरे बाबा. काय भो काय नाही. ती मुलगी म्हणते की काळी तुम्हाला काळी शक्ती चढणार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे काय बाबा हो, काय बोलतीस ती मुलगी.
हर्ष चॅट पर्याय गीता नियंत्रक मी रोज व्हिडिओ बट चमचे हर्षिता दिलीप दादा दगड मारा CCWR button.
हो का? हो का, मारू का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
फुटत नाही ते, फुटला तर मग खालीच पडतील ते, डोकं फुटतील ना लोकांचे.
गीत चॅट नि शेअर मा कॅ री श I स थेट सो 4 आता पाहत आहेत, 8 लाईक.
न हम्म.
स थेट स I श री माय शे ने चॅ हर्षिता सागरदादाचा डोक्यात लागला पाहिजे बटन सूचीमध्ये आहे त्रिप गीता नियंत्रक face blue smiling face blue smiling face blue smiling face blue Geeta नियंत्रक MLA no लिक्टिस्टी button.
अरे बापरे, नको रे बाबा. आणि आपली लाडूबाई हसते. हो का?
चॅट पर ने शेअर मा कॅ री श आय स थेट सहा आता पाहत आहेत, 9 लाईक.
आता शिक दिसले.
सो थेट स आय श री शे गीता नियंत्रक आता 10 लिक दिसती बटन सूचीमध्ये आहे 56 आयटम.
हो का? अरे बापरे, सर्वांनी लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय ग दिदे, मग मला तुमच्या सर्व बहिणीशी बोला वाटतं राव खरं. हे लाईव्ह चॅटमध्ये कसं बोलावा ते काय ते जाऊ द्या म्हटलं बाबा. तुम्हाला रिअल बोला वाटतं भावांनो.
हर्षिता सागरदादा तुला झोप नाही लागणार आज माझाशी नाही बोललास आज तर बटन.
हो.
चॅट पर्याय नि शेअर मा कॅ शॉ आय सब थेट सत 4 आता पाहत आहेत, 9 लाईक.
इथं नऊच दिसते.
17 मिनिट थेट 17 थेट स आय श री कॅ मा शे च हर्षिता काय बोलायचं आहे दादा बोला बटन सूचीमध्ये आहे 58 आयटम.
काय नाही ग दादा, ही काय रिअल मध्ये तुम्हाला भेटायचंय रे खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रिअल माझ्या बहिणीला भेटावं म्हटलं बाबा रिअल मध्ये.
चॅट पर ने शेअर मा कॅमेरा मा मा शेअर ने च दो जगदीश डोकर श्री स्वामी समर्थ हर्षिता डीडी बटन.
श्री स्वामी समर्थ हर्षिता दिदी.
दो चॅट पर ने शेअर मा शेअर चॅट ज्ञानाभाऊ SURADKAR भाऊ काय करतोस बटन सूचीमध्ये आहे 60 आयटम.
जय साईनाथ. काही नाही भाऊ, बसलोय तुमच्याशी नवीन मित्रांशी काहीतरी गप्पा मारतोय, व्हिडिओ बनवतोय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वेळ वेळ निघाला तर काहीतरी करावंच लागतो ना दादा. काय म्हणता भाऊ दादा तुम्ही? खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्हवरती. कुठून बोलता दादा तुम्ही? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
चॅट पर नि शेअर मा मा कॅ री आय स थेट 8 5 आता पाहत आहेत, 9 लाईक. 8 थेट आय श री कॅ मा शेअर निर चॅट अक्षय _7007.
ऊ ओ पाऊस आहे ना बाबा, त्याचा व्हिडिओ बनवला मी दादा.
भाऊ पाऊस आहे का बटन सूचीमध्ये आहे 61 आयटम. हर्षिता श्री स्वामी समर्थ जगदीश दादा बटन.
श्री स्वामी समर्थ जगदीश दादा हर्षिता ताई म्हण.
ज्ञानाभाऊ SURADKAR Buldhana Chikhli button.
हो का दादा, बरं बरं बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाना सुरडकर, हो हो हो, बुलढाणा चिखली. हम्म.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्या निर शेअर मा मा कॅ री आय सब थेट 1 5 आता पाहत आहेत, 9 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
आहात. मागील कॅप मायक मा शेअर चॅट ज्ञानाभाऊ SURADKAR Buldhana चिख.
थांबा दादा, थांबा थांबा.
Bottom sheet. Drag handle. Home but मागे यूट्यूब ज्ञानाभाऊ SURADKAR ओळखले का बटन.
हो हो, ओळखलं तुम्हाला मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओळखलं ओळखलं. ओळखलं रे दादा.
चॅट पर्याय शेअर करा बटन.
आता तुम्ही सांगायची गरज नाही, ओळखलं मी तुम्हाला.
माय कॅमे रिटर्न आणखी स थेट एकूण 6 आता पाहत आहेत, 9 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. मी सर्वांना काय रे, मी कधी गुस्सा आला ना, एकामुळे सगळ्यांचा सरगडा होऊन जातो रे.
20 5 आता पाहत आहेत, 9 लाईक. थेट सम आणि शॉर्ट रीट कॅ मा शेअर नि chat Harshita bye button.
Bye.
Harshita दादा जाते मी नाही येत सागर दादा बटन.
हो हो.
ज्ञानाभाऊ SU Harsh Har Dnyanbhau SURADKAR Ram Ram button.
Ram Ram दादा, राम राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तू रिटच शॉर्ट आणखी समा 20 मी 4 आता पाहत आहेत, 9 लाईक. 20 थेट स शॉर्ट रिट कॅम मा मा शेअर चॅट नॅ हर्षिता बा हर्ष नॅन नॅन हर्षिता अक्षय अंड हर्षी नॅना नॅना हर्षी हर्षी ज्ञानाभाऊ SURADKAR Ram Ram. खाली अधिक टिप्पण्या चॅट खा ज्ञानाभाऊ 10 2 समज यूट्यूब हर्ष हर्ष नॅन नॅन अक्षय ज्ञान जगदीश हर्षी हर्षिता गीता नियंत्रक बॉटम मेस मेसे तक्रार काढ लेख चॅनल ॲक्टिव्हिटी साधारण नियंत्रण यूट्यूब हर्षी हर्ष ज 2 ज्ञानाभाऊ अक्ष हर्षी ज्ञाना ज्ञान हर हर्ष ज्ञानाभाऊ SURADKAR Ram Ram. Gita नियंत्रक ज्ञानाभाऊ भाव हाय बटन.
नाना भाऊ हाय हाय.
गीता नियंत्रक यांनी हॅलो म्हटले. गीता नियंत्रक लिकार री चॅट पर्याय बटन.
लाईव्हच करा सर्वजण. बाय बाय मित्रांनो.
शेअर मागे शेअर चॅट गीता बटन सूचीमध्ये आहे 71.
बाय बाय. लाईव्ह मध्ये 6-7 वाजता लाईव्ह घेईल मी ताई, तवा हे करील बरं का मी. सगळ्यांना ब्लू ठेवायचा आता.
चॅट प नि शे मा माय कॅ री आ सब थेट 21 7 आता पाहत आहेत, 9 लाईक. 1 थेट
तुला माहीत नंतर ब्लू देईल मी.
री मा मा share chat Geeta bye bye hand ping.
Bye bye.
Chat पर नि share my cam my मा share chat Geeta BR bye face.
हो.
गीता एक्झिट बटन.
बर.
चॅट पर निर शेअर माय कॅम री आणि समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब मागील.